Hi friends, welcome back to Trendy Fashionista. सणासुदीचे दिवस आता सुरू झालेच आहेत, त्यामुळे या दिवसात नेसायला आपल्याकडे वेगवेगळ्या साड्यांचे कलेक्शन हवेच. त्यामुळे आता अशा काही साड्या पाहूया ज्या तुम्हाला खरोखरच एक रॉयल आणि रिच लुक देतात. या साड्या नेसल्यानंतर तुमचं व्यक्तिमत्वही आणखी उठून दिसतं. त्या साड्यांपैकी सगळ्यात पहिली साडी म्हणजे पैठणी. पैठणी अंगावर असली की आपोआपच तुमच्या सौंदर्याला चार चांद लागतात. सध्या खूप सुंदर सुंदर पॅटर्नमध्ये आणि डिझायनर लुकमध्ये पैठणी साड्या अवेलेबल आहेत. दुसरी साडी म्हणजे ऑर्गेन्झा साडी. मागील काही दिवसापासून या साडीचा प्रचंड ट्रेंड आहे. लहान मोठ्या कार्यक्रमांना, पार्टीसाठी ही साडी नेसायला प्राधान्य द्या. नेसायला आणि कॅरी करायलाही ती अगदी सोपी आणि हलकी असते. कॉटनची एखादी मस्त साडी तुमच्या कलेक्शनमध्ये असायला हवी. वर्किंग वुमन असाल तर सणासुदीच्या दिवसात ऑफिसमध्ये नेसून जायला ती अगदी परफेक्ट शोभून दिसते. कांजीवरम प्रकारातली एखादी साडीही आपल्याकडे हवीच. गणपती, महालक्ष्मी, नवरात्री या सणांना काठापदराच्या साड्याच विशेष खुलून दिसतात. शिफॉन साडी आणि त्यावर आकर्षक ज्वेलरी असं परफेक्ट जमून आलं तर तुम्ही खूप ट्रेंडी आणि स्टायलिश दिसू शकता. बांधणी प्रकारातील साड्याही सणसमारंभासाठी, कार्यक्रमासाठी बेस्ट ठरतील. बांधणी साड्यांमध्ये सध्या खूप सुंदर सुंदर आणि फॅन्सी डिझाईन्स पाहायला मिळतात. लेस पॅटर्नचे, डिझायनर पॅटर्नचे असे बांधणीचे पॅटर्न साडीचे खूप सुंदर वाटतात.